हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे व्रत करताना नऊ दिवस व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणते नियम पाळावेत हे पाहणार आहोत. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभफळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. नंबर एक, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ज्यांनी व्रत केलं आहे त्यांनी चप्पल घालू नये किंवा चामड्याचे कोणतेही वस्तू परिधान करू नये. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू वर्ज्य मानल्या जातात. नंबर दोन, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये बेडवर किंवा पलंगावर गादीवर झोपू नये. खाली जमिनीवर झोपावे. जमिनीवर तुम्ही चादर किंवा सतरंजी, चटई अशा प्रकारे ते अंथरून त्यावर झोपू शकता, परंतु बेडवर अथवा गादीवर मुळीच झोपू नये. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने फक्त शेंगदाण्याचे तेल किंवा तुपामध्ये बनवलेले पदार्थ खावेत, कारण सूर्यफूल, सोयाबीन यापासून बनवलेले तेल उपवासासाठी चालत नाही. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे ते शेंगदाणे तेलाचा किंवा तुपाचा वापर करावा. नंबर तीन, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर अशा वेळी देवीची पूजा करू नये. मात्र तुम्ही पाचव्या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्ही पूर्णपणे ठीक असाल, तुम्हाला कसला त्रास होत नसेल, जर तुम्ही पाचव्या दिवशी अवश्य पूजा करू शक शकता. तुमचे हे चार दिवस तुमच्या पतीकडून पूजा करून घेऊ शकता. फक्त पतीकडून पूजा करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवाय ठेवायची आहे, ते म्हणजे तुमचे पती माता देवीला सिंदूर लावणार नाहीत या गोष्टीचे फक्त पालन करायचा आहे. कारण पुरुष व्यक्ती माता देवीला सिंदूर लावत नाहीत, तो महिलांनीच लावायचा असतो. बाकी दीपक वगैरे ते लावू शकतात, घाटाला पा घटाला पाणी घालू शकतात, ही सर्व कामे पती करू शकतात. नंबर चार, महिलांनी अमावस्येच्या दिवशी केस धुवून येत, मात्र जर तुम्ही मासिक पाळीतून तुमचा पाचवा दिवस असेल तरच तुम्ही केस धुवू शकता, नाहीतर अमावस्याच्या ज्या दिवशी केस धुणे वर्ज्य मानले जाते. नंबर पाच, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही घरामध्ये तळलेले पंचपक्वान्न, गोडाचे पदार्थ, खीर, पुरी, हलवा असे पदार्थ या नऊ दिवसामध्ये बनवू बनवू नयेत. असे पदार्थ बनवल्याने मातेला आशा लागते असं म्हटलं जाते. त्यामुळे घरामध्ये शुद्ध सात्विक सा साधा आहार बनवावा. जास्त चमचमीत पदार्थ किंवा माता राणीच्या आवडीचे पदार्थ, खीर, पुरी असे पदार्थ नवरात्रीमध्ये बनवू नयेत. ते पदार्थ तुम्ही नवमीच्या दिवशी बनवू शकता किंवा दशमीच्या दिवशीही बनवू शकतात. खरं तर दशमीच्या दिवशी आपल्या सर्वांकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. नंबर सहा, बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की एकच रूम आहे आणि त्याच्यामध्येच बेड पण आहे आणि घट पण बसवला आहे, मग झोपण्यासाठी पुरेशी जागा नसते. परंतु अशा वेळी बेडवर किंवा पलंगावर व्रत करणाऱ्या व्यक्तीने झोपू नये. तुम्ही लहान मुलांना किंवा मुल मुलींना त्या बेडवर झोपू शकता, परंतु जर तुम्ही व्रत पकडलेले असेल तर तुम्ही जमिनीवर झोपायचं आहे. मातेपेक्षा उंच स्थान घेऊ नये, त्यामुळे जमिनीवर बसावे, जमिनीवर झोपावे. झोपताना मात्र तुम्हाला बऱ्याच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपले पाय देवाकडे घटाकडे होणार नाहीत, आपले डोके तिकडे होणार हो होणार होईल अशा तऱ्हेने तुम्हाला झोपायचे नाही किंवा घरातील कोणत्याही सदस्याचे पाय घटाकडे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे देवी दोष लागण्याची शक्यता असते. घटाकडे पाय करून झोपणे खूप अयोग्य मानलं जातं. नंबर सात, काही महिलांना अखंड नऊ दिवस उपवास करणे शक्य होत नाही. अशावेळी त्या महिलांनी फक्त दोन दिवस उपवास करत असता असतात. मग त्यांनी कन्यापूजन करावे का, हा प्रश्न बऱ्याच महिलांनी महिलांना पडतो. जर तुम्ही अवश्य कन्यापूजन करू शकता. तुम्ही नवरात्रीच्या पाचव्या माळेला, सातव्या माळेला किंवा मग नवव्या माळेला देखील कन्यापूजन करू शकता. ज्यांनी व्रत केलेले आहे त्यांनी कन्यापूजन अवश्य केले पाहिजे, नाही तर व्रत अपूर्ण राहिले जाते. कन्यापूजन केल्याने माता देवीची ही कृपा होते की कन्यामध्ये माता देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे कन्यापूजन अवश्य करा करावं आणि ज्या महिला उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा कन्यापूजन केलेले अतिशय शुभ मानलं जातं. नंबर आठ, बऱ्याच जणांना महिलांना प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये शिलाई, केस कापणे किंवा मग इतर कोणतेही कामे करावीत का? जर तुम्ही असे काम करू शकता, कारण काही महिलांचा तर शिलाई काम करण्याचा व्यवसाय असू शकतो, केस कापण्याचा व्यवसाय असू शकतो शकतो ब्युटी पार्लर असू शकतो. अशा वेळी तेच तुमच्या उदरनिर्वाह करण्याचा साधन असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही अशी कामं अवश्य करू शकता. बऱ्याच ठिकाणी असे नियम पाळले जातात की केस कापू नयेत, कपडे शिवू नयेत, परंतु ज्या लोकांचा असा व्यवसाय आहे ते लोक करू शकतात, कारण त्यांची रोजीरोटी त्यांच्यावरच अवलंबून असते. म्हणून आपल्या भावना भगवंतापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या नियमांचे जर पालन करत बसलं तर पूजापाठ पर्वत चढण्यासारखे अगदी अवघड ब बनून जातील. कारण पाळायचे म्हटले तर तसे खूप नियम होऊ होऊन जातात आणि मग त्या नियम पाळता पाळता आपले मन कुठेतरी त्या पूजेमध्ये लागत नाही. ज्यांच्याकडे खरंच केस कापू नयेत किंवा शिलाई करू नये असा जर नियम असेल तर ते त्यांचे नियमांचे पालन अवश्य करू शकतात, कारण ते नियम चुकीचे आहेत असं मी म्हणत नाही. परंतु ज्यांना ते कराव करावेच लागतात, अशी कार्य केल्याशिवाय ज्यांना मार्गच नसतो त्यांना आई भगवती समजून घेत असते. नंबर आठ. नवरात्रीच्या काळात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचू शकता, देवीच्या ग्र ग्रंथ कथांचं वर्णन करू शकता. त्यामुळे व्रत पूर्ण झाल्याचे पुण्य मिळते. देवीला दिवा लावताना तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे आई भगवती प्रसन्न होते. नंबर नऊ. महिलांना असा प्रश्न पडतो की ज्या दिवशी गुरुवार पण आहे मग गुरुवारचा व्रत असू शकतं, पण नेहमीचेच जर तुमचे गुरुवार असतील तर उलट तुमच्या दोन उपवास घडले जाईल. दोन व्रत केल्याने पुण्य तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही स्वामीचे गुरुवार करत असाल तर मात्र हा गुरुवार त्या अकरा गुरुवारामध्ये पकडू नये. नवरात्री झाल्यानंतर तुम्ही अकरा गुरुवाराचे व्रत करू शकता. नवरात्रीमध्ये देवीसाठी उपवास असल्यामुळे हा गुरुवार त्यांच्यातून वळगला व नवरात्र झाल्यानंतर तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवाराचे व्रत पूर्ण करू शकता. नंबर दहा. ज्यांनी व्रत पकडले नाही त्यांनी कांदा लसूण पाळावे का, हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेला असतो. तर कांदा लसूण नाही पाळले तरी चालेल. तुम्ही फक्त दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन जर करत असाल तर कांदा लसूण दुर्गशक्ती शप सप्तशतीचा ग्रंथ वाचून पूर्ण होईपर्यंत कांदा लसूण वर्ज्य केला पाहिजे. बाकी इतर दिवसामध्ये तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, कारण काही घरामध्ये कांदा लसूण वापरल्याशिवाय भाज्याच ब बनतच नाही. उगीच वाद विवादाचं कारण म्हणून जात, त्यामुळे अशा गोष्टी न करणे बरे, कारण वादविवाद करून व्रत पूर्ण होय होऊ शकते का? नाही. तर जर सर्व घरातील वातावरण अगदी आनंदमय आणि शांतपूर्ण असावे यासाठी तुम्ही कांदा लसूण नाही पाळले तरी चालेल. नंबर अकरा. नंतर बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला असतो की आपण आई भगवतीसाठी फुलं घेऊन ठेवतो आणि नंतर ते फूल वाहून झाल्यानंतर उरलेली फुलं आपण फ्रीजमध्ये ठेवतो, मग तीच फुलं आपण दुसऱ्या दिवशी वाहिले तर चालतात का? तर हो, चालतात. कारण ज्या महिला शहरामध्ये राहतात त्यांना दर दिवशी प्रत्येक वेळी ताजी फुलं मिळणे शक्य होत नाही. अशावेळी त्यांनी फूल फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर तीच फुलं वापरली तरीही चालतं. फक्त त्या फुलांना कोणाचा कोणाचाच अशुद्ध हात लाग लागणार नाही याची काळजी घेणे गरजेचं आहे. त्या फुलामध्ये सात्विकता आणि शुद्धता टिकून राहिली पाहिजे. नंबर बारा. महत्त्वाचे काम म्हणजे नवरात्री सुरू होण्याच्या अगोदरच जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही भांडी घासण्याची घासण्याची घासणी देखील बदलायला बदलावी, कारण त्या घासणीमध्ये देखील खरकटं क एक काही अन्नपदार्थाचे कण अडकलेले असतात, त्यामुळे ज्यांनी व्रत पकडलेले आहे त्यांनी घासणी जरूर बदलावी. तसेच त्यांनी व्रत पकडले आहे त्यांनी ब्रशसुद्धा जरूर बदलावं किंवा मग या नऊ दिवसामध्ये तुम्ही बोटाने देखील दात घासू शकता. तसेच शुद्ध आयुर्वेदिक पेस्टच वाप वापर करावा, कारण आपण नवरात्रीचे व्रत पकडत असतो त्यावेळी शुद्धता आणि पवित्रता जपणं फार गरजेचं असतं. या खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नियमाचं पालन करणं गरजेचं असतं. नंबर तेरा, नवरात्रीच्या उपवासामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये न ठेवता ती साबुदाणा किंवा भगर यामध्ये ठेवावी. नंबर चौदा, न नवरात्रीमध्ये ज्या महिलांनी व्रत पकडले आहे त्यांनी नऊ दिवसामध्ये स्वतःसाठी पिण्याचे पाणी देखील वेगळे ठेवावे, इतर आणि त्यांच्यातील पाणी घेऊ नये. हा नियम पाळणे देखील खूप गरजेचं आहे, कारण ज्यांनी व्रत पकडले नाही ते कोणतीही भांडी घेऊ कसेही त्या पाण्यामध्ये बुडवली जातात, पा त्यामुळे ते पाणी व्रतामध्ये पिण्यायोग्य राहत नाही. ही माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जरूर करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.